नमस्कार पब्लिक, स्वागत आहे आपल्या Vishva Vlogsमध्ये. तर
मी कुठलंच कोलॅबोरेशन करत नाही यांच्यासोबत, ते लोक मला असंच घेतात.
तर आज होता डे टू. नमस्कार पब्लिक, स्वागत आहे आपलं Vishva Vlogsमध्ये. तर आज मी आलोय गावाला आणि आज आपल्याला करायची ल- ऊसाची लागण. तर आत्ता मी चाललोय रानात. तर रानात जा गेल्यानंतर तुम्हाला मी सा पूर्ण प्रोसेस सांगतो की कशी कशी लागण आता आम्ही करतो. तर मी आणि पप्पा निघालो रानात गाडीवरती आणि आज पप्पांनी आधीच सरी काढून ठेवलेली, तर आपल्याला ती पहिल्यांदा प्रोसेस असते ती सरी तोडायची. तर आपण सरी तोडायला चाललेलो. तर जाताना आपल्याला केळीची झाडं पण दिसली आणि मग त्यानंतर उतरावं लागलं का तर तिथे झालता खूप चिखल आणि त्यातून गाडी काही जाणार नव्हती. मग तिथं उतरून मी चालत गेलो आणि पप्पा मग गाडी घेऊन आले. मग परत बसलो आणि मग परत थोडंसं पुढं गेलो आणि मग त्यानंतर आपले लगेच रान येतच. आणि हे बघा, हे आपलं रान आलेलं आणि रानात आता आपल्याला करायचं होतं हे जे आता आपण टा ट्रॅक्टरने सरी काढतो तर ते जरा सरळ येत नाही काही काही वेळेस, तर ती मग आपल्याला ते हाताने सरळ करायला लागते, त्यालाच म्हणतात सरी तोडायची.
सरी नाही बरोबर काढली वाटतं.
मग तर मी आणि पप्पा लागलो कामाला. पप्पा तर लागले कामाला आणि मग मी शोधत होतो मी आता कसे निवडू. मग पप्पांना विचारलं कुठं ठेवलंय, तर असं हे रानात ठेवतात लपवून. आणि मग तिथून मी शोधलं आणि घेतलं आणि मी पण लागलो होता कामाला. आणि जवळपास आम्ही एक एक तास लागला आम्हाला सगळं रा करायला.
आपलं सगळं झालंय आता काम करून. आता सरी काढलेली, मग ह्या रानाचं सरी तोडून घेतली. त्यानंतर मग आता हे रानात पण ला करायची लागण, पण यात फक्त कांदा लावला आहे, ऑलरेडी केलेलं आहे सगळं. तुम्हाला दाखवतो सगळे. हे एक आहे आणि हे झाल्यानंतर ह्याच्या खाली एक आहे, सेम असंच आहे. इथं बघा हे आंब्याची झाडं वगैरे, त्यांना आता सीझन नाही आहे, नाही तर आंब्यांच्या सीझनमध्ये उन्हाळ्यात आंबे येतात. ह्याच मागच्या वर्षीच पहिल्यांदा आलते, जास्त होते आंबे. आणि हे आम्ही घरीच लावलेले आहेत हे आंब्याची झाडं. हे बघू शकता खालचं, इथं पण आपल्याला करायची उद्या. आज नाही करणार, आज आज मी जस्ट आजच आलो पुण्यावरून आणि आज इथं चालतो. आज फक्त थोडंसं काम केलं, आता बघू उद्या, उद्याच करायचं बाकी सगळं. करून करून आता दमलोय मी खूप. आता बसतोय बसलोय सावलीत, झाडाच्या सावलीत बसलोय मस्तपैकी. खूप दिवसातून काम केल्यानंतर खूप कंटाळा येतो. अजून मी आंघोळ पण केली नाही, डायरेक्ट पुण्यावरून आलो आणि आलो घरी सकाळचं, लवकर आलतो लवकर. त्यानंतर पप्पा म्हणले चल तर लागण, मी लागणीसाठी चालतो गावाला. खूप दम लागलाय त्यामुळे जरा बसलोय. <laughs> तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आपल्या लाईक करा, शेअर करा. आपल्याला लवकरात लवकर वन के सबस्क्रायबर्स आपल्याला कंप्लीट करायचे, तर आपल्या जे फ्रेंड्स वगैरे असतील त्यांना शेअर करा लिंक वगैरे. चला आता पप्पा बोलावतात, जातो आता घरी जायचं आहे आपल्याला.
तर आता आपल्याला जायचं होतं घरी आणि पहिला डे इथंच संपला आणि मी जे घेतलेलं खोरं ते परत आहे तिथं ठेवलं आणि आता आम्ही निघतो.
घरी आलो तर हे दोघं बसलेले टाइमपास करत आणि मग त्यानंतर आमची झाली कंटेंटची गोष्ट चालू झाली, कोणाला कंटेंट बनवायचं.
नाव लिहिलं नाही का ब्लॉग मध्ये?
तर ऐका तुम्ही.
आणि आम्ही आम्हाला कंटेंट बनवतो. हा.
मी कुठलंच कोलॅबोरेशन करत नाही यांच्यासोबत. ते लोक मला असंच घेतात.
कॉलेज तू करूच नको बनवतो.
हम तो छोटे लोग हैं, हम तो सिर्फ वीडियो ही बना सकते हैं।
तू फक्त आमचा कंटेंट बन. जेवताना आम्ही झूम करायची, आता तोंड उघडलं की झूम करायचं.
तर आज होता डे टू ऊसाच्या लागणीचा आणि आज तोडायचा होता आपल्याला ऊस, कारण की ऊस लावायचा होता त्यामुळं ऊस तोडायचा होता. मग ऊस तोडायला सुरुवात केली.
आजच्या दिवसाचं काम झालंय आणि आता आम्ही चाललो घरी. ऊसाच्या भेळ्याने तो आपल्याला गाईला खायला होईल. आता जातो आम्ही घरी, भेटू दुसऱ्या दिवशी डायरेक्ट. आता
ब्लॉग साठी येणार.
ह्यांनी हो का ह्यो लागण करून आलाय म्हणतोय मला लय कटा आलाय, म्हणजे इथं सगळी बिनकामाची, हो लय कामाचा, आम्ही काय लागणीच केलं नाहीत. हा.
आज आहे तिसरा दिवस आणि आज आपण जाणार ट्रॅक्टर घेऊन मोळ्या वेळ्या आणणार आहे. तर ट्रॅक्टर रोडच्या कडेला लावून आम्ही लागलो एक एक मोळी उचलून द्यायला. तर पटापटा उचलतो आम्ही मोळ्या. तर कसं आहे पब्लिक, शेतकऱ्याचा मुलगा म्हणल्यानंतर एवढं तर करणार करायला लागतं आपल्याला. तर आमच्या झाल्या ट्रॅक्टरमध्ये सर्व मोळ्या भरून आणि आम्ही चाललो त्या रानात घेऊन जिथं आपल्याला लागण करायची तिथं, आणि परत तिथून आपल्याला उचलून मोळ्या आपल्याला टाकायच्या होत्या पूर्ण रानात.
वावरात आपल्याला लागण करायची आणि आम्ही आता मोळ्या टाकून घेतोय. मोळ्या टाकून झालं की मग नंतर आम्ही मग त्यांना तोडणार आणि मग हातरून घेणार.
सर्व ऊसाच्या मोळ्या आपल्या रानात टाकून झाल्या आणि मग त्यानंतर आपल्याला ते पूर्ण तोडायच्या होत्या मोळ्या आणि मग हातरायच्या होत्या. त्याआधी आम्ही जेवण करून घेतो. जेवण करून झाल्यानंतर परत आम्ही लागलो कामाला. अशा पद्धतीने आम्ही ऊस हातरून घेतला आणि त्यानंतर आमचं खालचं तर खालचं तुकडं तर पूर्ण झालं. मग आता आम्ही वरती जाणार होतो आता. तर आम्ही आलतो वरच्या तुकड्यात आणि आता आम्हाला इथं करायची होती आता आम्हाला लागण, आणि मग ती आम्ही सुरू केली आणि मग आता हे तुकडं राहिलंय ते आम्ही हे नंतर करणार. तर आता खूप उशीर झालता त्यामुळं आम्ही चाललेलो घरी आणि आता आम्हाला जाता जाता दिसले आम्हाला मोर, बघू शकता ते तुम्ही व्हिडिओमध्ये. तर आज आहे चौथा दिवस आणि आज आपल्याला जायचं होतं पुण्याला, त्यामुळं आपण सकाळ सकाळी चालतो लवकर आणि फक्त आपल्याला जे ऊस होता तो खाली दाबायचा होता, तर तो आम्ही दाबून घेतला. तर हा व्लॉग आपला इथंच एंड होतोय. व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय पब्लिक.